शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बहुचर्चित युप्रो -डिकेसी या स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांच्या रिव्हॉल्युशनरी प्लांट प्रोटीन मदर कल्चरबाबत सविस्तर उहापोह माहिती घेणार आहोत, उहापोह करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, युप्रो ही औषधी काय आहे? तर मित्रांनो, युप्रो म्हणजे प्रोटीनचा खजिना आहे. यामध्ये 16% शुद्ध मात्रामध्ये प्रोटीन असून 34% नायट्रोजनचा अंश, प्रोटीन आणि नायट्रोजन स्त्रवणारे जीवाणू यामध्ये देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 500 मिलीची ही बॉटल आहे. 770 रुपये याची किंमत आहे. हे कोणत्याही पिकाला फवारणी व आळवणीसाठी शिफारस आहे. या औषधाची एकरी कोणत्याही पिकाला 200 लिटर फवारणी ही शिफारस करण्यात आलेली आहे दर महिन्याला. कोणतंही पीक म्हणजे मित्रांनो, जी पिकं सध्या तूर, सोयाबीन, भुईमूग, उडीद, हरभरा, मका, हळद, अद्रक, पराटी ही जी पिकं सध्या शेतामध्ये उभी आहेत, ज्यांना फळ फुलधारणा झालेली आहे, शेंगा लागलेली आहेत, कणसं लागलेली आहेत, पण काही कारणानं ती मागास राहिलेली आहेत, त्यांचं पोषण झालं नाही, अशा कोणत्याही पिकाला तुम्हाला युप्रोची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, युप्रोची बाटली तुमच्या घरी पार्सल आल्यानंतर तुम्हाला थेट 100 लिटर पाण्यामध्ये ही अर्धा लिटरची बाटली मिसळायची आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे गूळ, इतर कोणतीही वस्तू घालायची नाही आहे. हे शेतकऱ्यासाठी डायरेक्ट टू यूज, थेट वापर करण्यासाठी पार्सल रिसीव केल्या केल्या फोडून 100 लिटर पाण्यामध्ये ही बाटली मिसळून ते द्रावण हलवून आपल्या पंप किंवा ब्लोअरमध्ये भरून आपल्याला 21 दिवसावरील कोणत्याही पिकांना याची फवारणी करता येते. तर ही फवारणी केल्यानंतर कोणत्या पिकांना कसे परिणाम मिळतात याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पण तत्पूर्वी हे औषध तयार कसं करायचं हे तुम्ही समजून घ्या. ही बाटली 100 लिटर पाण्यामध्ये, स्वच्छ प्लास्टिक ड्रममध्ये 100 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ही बाटली तुम्हाला मिसळायची आहे. द्रावण शुद्ध व्यवस्थित चांगल्या काठीनं घड्याळाच्या दिशेनं हलवायचं आहे. 5-10 मिनटं थांबायचं आहे. हे द्रावण पूर्णपणे त्यामध्ये पाण्यामध्ये एकजीव झाल्यानंतर तुम्हाला ते द्रावण पंपामध्ये भरून आपल्या उभ्या शेतातील उभ्या पिकांवर फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे द्रावण 100 लिटर पाण्यामध्येच तयार करायचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे इतर DKC औषधे आपण मिसळायची नाही आहे किंवा हे द्रावण, ही बाटली मदर कल्चरची युप्रोची आपल्याला कोणत्याही प्रकारे वेस्ट डिकंपोजर अथवा कवचमध्ये मदर कल्चर ह्याचं तयार करायचं नाही. तर हे केवळ आणि केवळ पाण्यामध्ये तुम्हाला मदर कल्चर तयार करायचं आहे. त्याचीही प्रमाण 100 लिटर आहे. कोणत्याही प्रकारे त्यात गूळ घालायचा नाही. यामध्ये काहीही ॲड करायचं नाही, काहीही मिसळायचं नाही. थेट बाटली 100 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला मिसळायची आहे. तर मित्रांनो, युप्रो हे डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्याद्वारे संशोधित करण्यात आलेलं क्रांतिकारक प्रथिनं आणि एन्झाईमचा, प्रोटीनचा सोर्स असलेलं एक जीवाणू मदर कल्चर आहे, ज्यामध्ये ते जीवाणू प्रोटीन आणि एन्झाईम स्त्रवतात, त्यांची निर्मिती करतात आणि या द्रावणाच्या या जीवाणूंमुळे प्रोटीनचा प्रचंड मात्रा, प्रथिनांची, एन्झाईमची प्रचंड मात्रा आपल्या पिकांना मिळते आणि त्या पिकांची वाढ अगदी प्रचंड झपाट्यानं आणि अफाट रीतीनं प्रचंड प्रमाणात डोळ्याला दिसून येण्या इतपत वेगाने होते. त्या सर्व पिकांचा फुटवा आपणास युप्रो फवारणी केल्यानंतर चौथ्या दिवशी सर्व पिकांमध्ये प्रचंड प्रमाणात फुटवे आपल्याला दिसून येतील. जी पिकं फळबागांची आहेत, फळं जसे संत्रा, मोसंबी, द्राक्ष, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट इत्यादी फळांमध्ये पेरू, सीताफळ, चिकू या फळबागायतदारांच्या आत्ताच्या पिकांमध्ये फळांची साईज वेगवेगळी असेल तर त्याच्यावर युप्रोची फवारणी केल्याने त्या फळांची साईज झपाट्यानं डबल तिबल होते, वजन वाढ होते. जी पिके फुलधारणेवर आहेत त्या पिकांवर युप्रोची फवारणी केल्यामुळे त्या फळांचं, त्या फुलांचं फळामध्ये परिवर्तन होतं, रूपांतर होतं. फुलगळ होत नाही, फुल मरत नाहीत, कुजत नाहीत, बुरशी येत नाही. त्या फुलातून 100% प्रमाणात प्रोटीन मिळाल्यामुळे फळांमध्ये त्यांचं रूपांतर होतं. तर मित्रांनो, युप्रोची फवारणी केल्यानंतर 4 दिवसांना आपल्याला आपल्या कोणत्याही पिकामध्ये 4 दिवसात प्रचंड प्रमाणात अनंत फुटवे, फळ फुलधारणा आणि फळांची शेंगांचं पोषण झालेलं, वजन वाढ झालेली आपणास दिसून येईल. झाडांची साईज, झाडांच्या पानांचा आकार, रोपांच्या पानांचा आकार, पिकांच्या पानांचा आकार प्रचंड प्रमाणात वाढतो. आपण या युप्रोच्या बाटलीवरील या पानाची फोटो, पानाचा छायाचित्र पाहत आहात. तर मित्रांनो, आपणास दिसून येईल की या पानाच्या शिरा या फोटोमध्ये फुगलेल्या मोठ्या झालेल्या शिरा, धमन्या, वाहिन्या, अन्नवाहिन्या दिसत आहेत. तर याच्या मागचं कारण मित्रांनो, हा फोटो युप्रोच्या बाटलीवर असण्यामागचं कारण असं आहे की युप्रो या प्रोटीनच्या खजान्याचा आपण 100 लिटरमध्ये द्रावण करून फवारणी केल्यानंतर त्या फवारणी झालेल्या पिकांच्या पानांच्या शिरा, धमन्या फुगतात. याचाच अर्थ त्या पिकाला क्लोरोफिल अर्थात हरितद्रव्याची निर्मिती भरपूर प्रमाणात झाल्यामुळे प्रोटीन आणि एन्झाईमची, प्रथिनांची निर्मिती भरपूर प्रमाणात झाल्यामुळे अन्नद्रव्य हे वरून खालून सर्व ठिकाणी व्यवस्थित दळणवळण होते, व्यवस्था पोचते, व्यवस्थापन होते आणि झाडांची वाढ प्रचंड प्रमाणात होऊन रुंदी, काळोखी वाढते, प्रकाश संश्लेषण जादा होते. त्यामुळे त्या झाडाला नैसर्गिकरित्या नायट्रोजन मिळवून जो हवेतून, जमिनीतून, मातीतून त्याला त्याचं नायट्रेटमध्ये रूपांतर करून ज्या काही क्लिष्ट नैसर्गिक प्रक्रिया, ज्या अनंत वेळखाऊ प्रक्रिया पार पाडून प्रोटीनची निर्मिती, अन्नाची निर्मिती आपल्या पिकांना करावी लागत होती नैसर्गिकरित्या, त्या नैसर्गिकरित्या पिकांच्या अन्नव्यवस्था करण्याच्या व्यवस्थेला बळकटी देण्याचं काम युप्रोचा रेडीमेड असलेला प्रोटीनचा आणि प्रथिनांचा आणि नायट्रोजनचा खजिना करून देतो. याची फवारणी आळवणी करून देते. म्हणून युप्रो या श्रेष्ठ रिव्हॉल्युशनरी प्लांट प्रोटीन मदर कल्चरची फवारणी शेतकऱ्यांच्या उभ्या असलेल्या या हंगामातील तूर, सोयाबीन, हळद, मका, उडीद, बाजरी, त्यानंतर अद्रक, हळद, द्राक्ष, डाळिंब, तूर, सीताफळ, पेरू, ड्रॅगन फ्रूट, इतर फळबागायतदार, कपाशी, पराटी उत्पादक आणि इतर फळबागायतदार, टोमॅटो, मिरची उत्पादक जे शेतकरी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये, ज्या ज्या आपल्या प्रभागांमध्ये, विभागांमध्ये, तालुकावाईज, जिल्हावाईज जी महत्त्वाची पिकं घेतात त्या सर्व प्रकारच्या पिकांना ज्या औषधाची शिफारस आहे ते हे युप्रो आहे. तर मित्रांनो, युप्रो काय आहे हे आपण समजून घेतलं, युप्रो कसं तयार करायचं हे आपण समजून घेतलं, युप्रोमुळे आपल्या फवारणीमुळे, युप्रोच्या फवारणीमुळे पिकांमध्ये काय बदल दिसून येतील हे आपण पाहून घेतलं. आता मी तुम्हाला सांगणार आहे युप्रोमध्ये स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांच्याद्वारे निर्मित कोणकोणते औषधं आपण मिसळू शकता. तर मित्रांनो, यामध्ये या युप्रो DKC औषधाला तयार केल्यानंतर, मदर कल्चर तयार केल्यानंतर आपण हे फवारायचं आहे. त्यावेळी फवारणी करताना जर आपण या युप्रोच्या द्रावणाला गाढा गोमूत्र अर्थात इन्हान्सरमध्ये फवारणी केली तर या युप्रो प्रोटीनचा प्रभाव इन्हान्सर कैक पटीने वाढवतं. केवळ प्रोटीनचाच खजिना आपल्या पिकांना मिळत नाही, तर त्यासोबत इन्हान्सरचं दुहेरी परिणाम आणि रिझल्ट देणारं गुण आपल्याला मिळतो. संपूर्ण कीटनाशन होते, पीक संवर्धन होते, त्याचसोबत युप्रोचा सुद्धा वापर कैक पटीने श्रेष्ठत्वाने वाढतो. तर युप्रोमध्ये आपण केवळ आणि केवळ गाढा गोमूत्र आणि गाढा गोमूत्र उर्फ इन्हान्सर मिसळून फवारणी करू शकता. यामध्ये या युप्रो द्रावणामध्ये आपण जी बाटली 100 लिटर पाण्यामध्ये ओतून मिसळून तयार करणाऱ्या युप्रोच्या द्रावणामध्ये आपण आणखीन एक स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचे कवच अर्थात NWDC हे मिसळू शकतो. कारण कवचसुद्धा प्रोटीन आणि एन्झाईम स्रवणाऱ्या शक्तिशाली जीवाणूंचा खजिना असलेलं मदर कल्चर आहे. त्यातील प्रोटीनची मात्रा काहीशी जरी अल्प असेल तरी कवच अर्थात उर्फ NWDC आपण युप्रोमध्ये तसेच इन्हान्सर आपण युप्रोमध्ये मिसळू शकतो. म्हणजेच आज अखेर ताजी अपडेट आपल्यास युप्रोबाबत अशी आहे, शिफारस, ताजी शिफारस युप्रोच्या वापराबाबत आणि त्यामध्ये स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांची इतर औषधे मिसळण्याबाबत ताजी अपडेट शिफारस अशी आहे की आपण युप्रोमध्ये केवळ इन्हान्सर आणि कवच ही दोनच DKC औषधे मिसळून याची फवारणी व आळवणी करायची आहे. तर मित्रांनो, दर महिन्याला एका पिकाला एकरी 2 बॉटल फवारणीला व 2 बॉटल आळवणीला अशा प्रकारे युप्रोची शिफारस आहे. म्हणजे जर तुमचं 1 एकर तूर किंवा सोयाबीन असेल किंवा मका असेल तर एका महिन्यामध्ये त्या तूर, सोयाबीन, मक्याला शेंगा, कणसे, दाणे भरण्यासाठी युप्रोची 1 बॉटल फवारणीमध्ये व 1 बॉटल आळवणीमध्ये शिफारस आहे. मित्रांनो, आपल्या पिकांचे वय, त्यांची वाढ, त्यांची पानं आणि त्यांची गरज पाहून हे युप्रोचं द्रावण आपण एकरी 200 लिटर फवारणीला वापरावे अशी शिफारस आहे. एकरी 200 लिटर म्हणजे एका युप्रोच्या बॉटलपासून 100 लिटर पाणी तयार होतं, युप्रोचं द्रावण तयार होतं. तर त्यासाठी आपल्याला 200 लिटर द्रावणासाठी 2 युप्रोच्या बॉटल ह्या वापराव्या लागणार आहेत.
या युप्रोच्या फवारणीमुळे तुमच्या पिकामध्ये असणारी फळफुलधारणा आणि फुटवे प्रचंड प्रमाणात वाढणार आहेत आणि वाढलेल्या फुटव्यांचे फळ फुलधारणेमध्ये रूपांतर होऊन उत्पादन वाढ होणार आहे, वजन वाढ होणार आहे, झाडांची झपाट्यानं तेजीनं वृद्धी होणार आहे. तर मित्रांनो, या युप्रोबाबत आणखीन एक तुलना मी आपणास सांगू शकतो की युप्रोची बरोबरी, युप्रोची तुलना 250 किलो युरियासोबत केली जाते. म्हणजे आपण जे शेतीमध्ये युरिया 250 किलो देतो, म्हणजेच 5 पोती आपण युरिया देतो, तर 5 पोती याने 250 किलो युरिया आपण ज्या शेतामध्ये आपण मिसळून शेती विषयुक्त करतो, तर अशा विषारी 250 किलो युरिया देण्यापेक्षा ह्या 500 मिलीच्या बॉटलमध्ये युप्रोच्या इतकी प्रचंड ताकद आहे की जैविकदृष्ट्या युरियापेक्षा 250 किलो युरियापेक्षा श्रेष्ठ असे परिणाम झपाट्यानं 4 दिवसात तुमच्या डोळ्यासमोर जैविकरित्या देण्याचं काम युप्रो करतं. मित्रांनो, युप्रोमध्ये 250 किलो युरियाची ताकद आहे असे म्हटल्यावर आपण युप्रो म्हणजे युरियाच आहे असा कोणताही गैरसमज करून घेऊ नये. युप्रो नावातच प्रोटीन आहे. युप्रोचा अर्थ शुद्ध आणि शुद्ध प्रोटीन. यामध्ये 16% प्रोटीनचा अंश असून 34% नायट्रोजनचा बॅक्टेरिया आहेत. त्यामुळे हा केवळ आणि केवळ प्रोटीनचा सोर्स आहे, अन्नाचा सोर्स आहे, प्रथिनांचा सोर्स आहे, हे आपण प्रथमतः लक्षात घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, युप्रो हे उपलब्ध झालेले आहे, याच्याबाबत आपणास सर्व ती माहिती दे. तर शेतकरी मित्रांनो, युप्रो वापरल्याने आपला वेळ, श्रम, पैसा वाचणार आहे, जलद गतीने आपले काम होणार आहे आणि यामध्ये कोणताही प्रकारे गूळ वगैरे घालायचा नाही आहे. हे थेट 100 लिटर पाण्यामध्ये आपणास मिसळायचे आहे आणि पंपामध्ये भरून फवारणीला घ्यायचे आहे. मित्रांनो, याचे अतिशय क्रांतिकारक परिणाम आहेत. आपले 770 रुपये या बाटलीची किंमत असून स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण फोन करून आपली मागणी नोंदवायची आहे. युप्रोचे पैसे 770 रुपयेप्रमाणे आपण घेण्यात येणाऱ्या बाटल्यांचे पाठवायचे आहेत. आपणास स्पीड पोस्ट व ट्रान्सपोर्ट कुरिअर कॉस्ट सांगण्यात येईल, तेही पैसे आपणास अतिरिक्त पाठवायचे आहेत.
त्यानंतर आपणास आमच्या व्हॉट्सअप समूहामध्ये सामील करून घेण्यात येईल आणि आपल्या शेती पिकांबाबत सर्व ते DKC औषधं व त्यावर आधारित निविष्ठा तसेच सर्व प्रकारे आपणास जैविक उपाय देऊन आपल्या समस्यांचे निराकरण करण्यात येईल. तसेच सर्व DKC औषधे तयार करण्याबाबतचे मराठी संदेश मराठीमध्ये तसेच हिंदी इंग्रजी संदेश, लेखी, ऑडिओ, व्हिडिओ तसेच आमच्या फेसबुक व यूट्यूब चॅनलच्या सर्व त्या लिंक्स, अपडेट्स आपणास वेळोवेळी देण्यात येतील. आणि स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांची ह्या शेतीतील ही सर्व DKC औषधे ब्रह्मास्त्र आपणास आपल्याला पुरवण्यात येतील. त्यांचा श्रेष्ठ व क्रांतिकारक वापर आपणाकडून करून घेण्यात येईल. आपणास
सर्व माहिती सहकार्य केले जाईल. <clears throat> तरी सर्व शेतकरी मित्रांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनीही युप्रो DKC औषध वापरावे आणि आपल्या पिकांना अतिशय अफाट फुटवे व प्रचंड फळफुलधारणा करावी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.